EVM machine या महाराष्ट्रासह देशाला लागलेली कीड आहे. EVM मशीन खरंच नको आहे हो. माझं मतदान मला जर करता येत नसेल, माझं मतदान माझ्या उमेदवाराला मला देता येत नसेल आणि भलताच बोगस मतदान माझं करून जात असेल, असे कित्येक लोक आहेत. आमची लोकशाही, संविधान आम्हाला टिकवायचंय. अहो, आम्हाला सगळ्या जातींना एकत्र राहायचंय. आम्हाला लोकशाहीच पाहिजे. आम्ही संविधान समर्थक आहोत. संविधान आमचा श्वास आहे आणि त्याच संविधानाच्या चौकटीत राहून राज्यकारभार झाला पाहिजे. ईव्हीएमचा माज आहे, ईव्हीएमचा जोर आहे, काहीच मानायला तयार नाहीत. राज्यकर्ते हिटलरपेक्षा डे-, डेंजर झालेले आहेत. हुकुमशाही आली, छप्पन इंचा इंचाची छाती असो. काही विरोधक आहेत की हरल्यानंतर त्यांना EVM मशीन आठवते, जिंकल्यावर आठवत म्हणजे आठवत नाही. संतोष शिंदे त्या सगळ्या विचारांना काडीचीही किंमत देत. या देशातल्या निवडणूक प्रक्रियेमधून फक्त EVM मशीन बाजूला काढा, देशाच्या निवडून येणाऱ्यांचा आकडा तुमच्या बुद्धिमत्तेपेक्षा जास्त. किती लोकांचं म्हणणं आहे EVM मशीन हद्दपार केली पाहिजे. किती लोक आहेत ज्यांना EVM मशीन नको आहे याचा सुद्धा विचार व्हावा. आणि EVM मशीन लोकशाही संपवण्याचा एक चांगला मार्ग. EVM मशीन जाती जातीत धर्माधर्मात वाद लावणाऱ्यांसाठी राष्ट्रीय महामार्ग. EVM मशीन या देशाचं संविधान बदललं काय, लोकशाही धोक्यात आणली काय, हुकुमशाही माजवली काय, कुणीही वाकडं करत नाही याची हिंमत दाखवणारी गोष्ट. EVM मशीन सत्ता मिळवण्यासाठी वाम मार्गाने त्या ठिकाणी केलेला राष्ट्रीय कार्यक्रम. EVM मशीन कितीही चांगली म्हणून सांगितली तरी घोटाळे करून सत्तेत आलेले, सत्तेवर बसलेले आणि ज्यांना संपूर्ण लोक म्हणत होते की यांचं काही खरं नाही, तेच बहुमतामध्ये सत्तेवर बसणं म्हणजे पदाचा, मशीनचा आणि खुर्चीचा गैरवापर. EVM मशीन या महाराष्ट्रासह देशाला लागलेली कीड आहे, हे मला आता मान्य करावं लागतंय. मित्रांनो, EVM मशीन बद्दल माझं इतकं वाईट मत आहे. देशाचा राष्ट्रपती जर बॅलेट पेपर निवडून दिला जात असेल किंवा त्यांची निवडणूक बॅलेट पेपरवर होत असेल, सुशिक्षित पदवीधरांची निवडणूक जर बॅलेट पेपरवर होणार असेल, तर उद्याची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही बॅलेट पेपरवर का नाही याचा प्रश्न मला पडलाय. कारण केंद्रात आणि राज्यात, लोकसभेत आणि विधानसभेत सत्तेवर येण्यासाठी काहीही करून काहीतरी मेळ घालून सत्तेवर येण्यासाठी केलेला जटिल कार्यक्रम आणि त्याच्यातून मिळालेलं पाशवी बहुमत म्हणजे ईव्हीएम घोटाळा, आणि त्याच्यावर कोणीही चर्चा करत नाही, बोलत नाही. याचं सगळ्यात माझ्या मनाला दुःख होतंय, म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, विषय ईव्हीएमचा आहे. या देशातले सुजाण नागरिक म्हणतात ईव्हीएम मशीन नकोय, आणि या देशातले पदाला चिटकून बसलेले सत्तेवर असणारी माणसं म्हणतायत ईव्हीएम पाहिजे. माझं वैयक्तिक मत आहे, मी मतदार आहे म्हणून ईव्हीएम मशीन हद्दपार केलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीचं सत्तर ऐंशी लाख मतदान आत्ताच्या विधानसभेला महाराष्ट्रात वाढलं, हे आलं कुठून? मी मतदानाला गेलो, माझ्या अगोदरच भलता मतदान करून गेला, हे झालं कसं? या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. बॅलेट पेपरवर मतदान घ्या, त्याची ओळख, सगळे चरित्र आणि डॉक्युमेंट पडताळणी करा. चरित्र अर्थात फेस त्याचं त्या ठिकाणी तपासा, त्याला बॅलेट पेपरवर मतदान करू द्या. ईव्हीएम मशीन ही आधुनिक मनुस्मृती आहे, ही आम्हाला नकोय. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, कारण मला प्रचंड वेदना झालेल्या आहेत. माझे जे जे प्रश्न आहेत मी आपल्या समोर मांडणार आहे. फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ तुम्ही ऐका, जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे. सामाजिक गोष्टी असतात, राजकीय गोष्टी असतात, घडामोडी असतात. संतोष शिंदे आपल्या समोर जी भूमिका मांडतोय ती प्रामाणिकपणे लोकशाहीला धरून असते, संविधानाला धरून असते, प्रत्येकाचा सन्मान ठेवून असते, म्हणून आपण जोडलं गेलं पाहिजे. ईव्हीएम मशीन खरंच नकोय हो. माझं मतदान मला जर करता येत नसेल, माझं मतदान माझ्या उमेदवाराला मला देता येत नसेल आणि भलताच बोगस मतदान माझं करून जात असेल, असे कित्येक लोक आहेत. कदाचित हा व्हिडिओ पाहून मला सांगतील, साहेब माझं सुद्धा असं झालंय. महाराष्ट्रात हे लाखो तरी असतील. मी देशाची परिस्थिती चर्चाच नाही करत आहे. ईव्हीएम मशीन आम्हाला यासाठी नकोय, या देशाची लोकशाही, या राज्याची लोकशाही धोक्यात आणली. तेच ते सत्तेत, त्यांना सत्ता पाहिजे, मग गडबड घोटाळे करून, तांत्रिक बिघाड करून, बरोबर मताचं सेटिंग जोडून सगळी यंत्रणा यांच्या ताब्यात आहे. हे जनतेला कळतंय, तुम्हाला का कळत नाही?
काही विरोधक आहेत की हरल्यानंतर त्यांना ईव्हीएम मशीन आठवते, जिंकल्यावर आठवत म्हणजे आठवत नाही. संतोष शिंदे त्या सगळ्या विचारांना काडीचीही किंमत देत नाही. आमची लोकशाही, संविधान आम्हाला टिकवायचंय. अहो, आम्हाला सगळ्या जातींना एकत्र राहायचंय. आम्हाला लोकशाहीच पाहिजे. आम्ही संविधान समर्थक आहोत. संविधान आमचा श्वास आहे आणि त्याच संविधानाच्या चौकटीत राहून राज्यकारभार झाला पाहिजे. ईव्हीएमचा माज आहे, ईव्हीएमचा जोर आहे, काहीच मानायला तयार नाहीत. राज्यकर्ते हिटलरपेक्षा डे डेंजर झालेले आहेत. हुकुमशाही आली, छप्पन इंचा इंचाची छाती असो, गेल्या दहा बारा वर्षामध्ये ज्या देशाच्या नेत्यांनी, प्रधानमंत्री महोदयांनी एक सुद्धा प्रेस घेतली नसेल, प्रश्नाला उत्तरं दिली नसतील, त्यांच्याकडून इतर सुधारणावादी चर्चा काय करायच्या? कालच या भारतामध्ये गुजरातच्या अहमदाबादमध्ये ज्या पद्धतीचा विमान अपघात झाला, गप्पा फार मारल्या जात होत्या की हा देश जगाच्या पाठीवर मोठा आहे, महासत्ता होईल, आधुनिक तंत्रज्ञान आपण ऍक्सेप्ट करतोय. याच न्यू टेक्नॉलॉजीमुळं जी काही नवीन नवीन यंत्रसामुग्री आली, त्याच्यात नवीन विमानं सुद्धा, ज्या पद्धतीची विमान दुर्घटना इथं गुजरातमध्ये घडली, अत्यंत वेदना देणारी गोष्ट आहे. दोनशे बासष्ट मृत्युमुखी कशाला म्हणतात? Not a joke, but is a criminal. हे क्रिमिनल आहेत एकदम. आणि क्राईम करणं ही जी मानसिकता झालेली आहे, याच्यात सुद्धा काहीतरी म्हणजे कल्पना नाही करू शकणार. मित्रांनो, निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली सत्ताधाऱ्यांनी, निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीच्या अनाभाक्या घातल्या, स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्यांना हमीभाव देऊ, शेतकऱ्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणू, राख रांगोळी झाली शेतकऱ्याची. शेतकऱ्याबद्दल सरकारला काडीचीही सहानुभूती नाही. शेतकऱ्यांची पोरांची काय अवस्था आहे? कसं बस शिक्षण घेत आहेत, पोटा पाण्यासाठी नोकरीची अपेक्षा करतायत. एवढंच काय, कुठं कामाला लागले उद्योग पळून चाललाय, कंपन्या बंद होत आहेत, सरकारी नोकऱ्या सरकार काढायला तयार नाही. जुनी म्हातारी डंगरी लोकांनाच ते इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे याच्यामध्ये सामान्य माणसाचं किती मरण करून ठेवलंय कळे ना.
यांना माहिती आहे आपण पैसे फेकून ईव्हीएमच्या जोरावर निवडून आलोय, आपण जातीच्या आणि विद्वेषाच्या जीवावर निवडून आलोय. इतकी मस्ती, इतकी नशा आहे सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात, तुम्ही कल्पना पण करणार नाही. हा सगळा जोश आणि ही सगळी म्हणजे जी काही ताकद आहे या लोकांची, सत्ताधाऱ्यांची, ही फक्त आणि फक्त ईव्हीएम मशीनची आहे. या देशातल्या निवडणूक प्रक्रियेमधून फक्त ईव्हीएम मशीन बाजूला काढा, देशाच्या निवडून येणाऱ्यांचा आकडा तुमच्या बुद्धिमत्तेपेक्षा जास्त असेल, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? देशाचं आपल्याला माहित नाही, महाराष्ट्रात तरी ईव्हीएम मशीन रद्द झाली पाहिजे की नाही? देशाचं जाऊ द्या बाजूला, महाराष्ट्रातल्या ईव्हीएम मशीनच्या विरोधात लोक बोलणार आहेत की नाही, रस्त्यावर येणार आहेत की नाही? आणि जर कोणी ईव्हीएम मशीनचा सपोर्ट करत असतील त्याला सांगा, बावळ्या, तुझ्या घर म्हणजे तू ज्या घरात राहतो ते घरचं मीटर तुला माहित असेल नसेल. अंधभक्तांना घरातली काही कामं कळत नसतात, त्या अंधभक्तांना सांगा की तुझ्या घरात आलेला स्मार्ट इलेक्ट्रिकलचा तो एम एस सी बीचा मीटर आहे तो महागाई, बेरोजगारी आणि या सगळ्यांचा वाढणारा खर्च हे जर लक्षात घेतला तर नोकर भरतीची काय गरज आहे, किती भयानक गरज आहे आणि ती केली पाहिजे. असं अजिबात विरोधक म्हणून सरकारच्या लाभार्थ्यांना सुद्धा तो म्हणजे या काही गोष्टी मान्य नाहीत. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली असू शकत नाही. मला असं म्हणायचंय, आज शासकीय, निमशासकीय, खास करून निवडणूक प्रक्रियेमध्ये असणाऱ्या यंत्रणेतल्या लोकांनी ज्यावेळेस आम्ही चर्चा केली, काही ठिकाणी एकत्र आलो होतो, म्हणलं मी स्वतःहूनच विचारायचो ईव्हीएम मशीन बद्दल आपलं काय मत आहे? ते म्हणले शंभर टक्के फ्रॉड आहे. कोण म्हणतंय? निवडणूक म्हणजे त्या कर्मचारी म्हणून काम करणारा, भले त्या सिस्टीम मधलं त्याला काही माहित नसेल, परंतु हे जे सगळं काही फेस कोडच्या बाबतीत घडलंय तसंच इमेज आणि या सगळ्या डॅमेज कंट्रोल सुद्धा करण्याचा प्रयत्न होतोय. हे अत्यंत दुर्दैवी, निषेधार्ह आणि चुकीची गोष्ट आहे. मला शेवटी एवढंच सांगायचंय बांधवांना, तुम्ही आम्ही एकत्र राहिले पाहिजे इथपर्यंत ठीक आहे, परंतु वाद सुद्धा नाही झाले पाहिजे. आणि कुणी जर विष कालवण्याचा प्रयत्न असेल तशा माणसाला वेळीच खड्यासारखं बाजूला काढा. पण लोकशाही आणि तुमची माझी एक पारंपरिक सांस्कृतिक जी नाळ जोडलेली आहे अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करा. किती लोकांचं म्हणणं आहे ईव्हीएम मशीन हद्दपार केली पाहिजे, किती लोक आहेत ज्यांना ईव्हीएम मशीन नको आहे याचा सुद्धा विचार व्हावा. आणि तो जर विचार होणार नसेल तर हे सगळे फसवतायत हे जाहीर करा. उद्या हे मतं मागायला येतात येतील किंवा येत असतील तर यांना यांची जागा दाखवा, बाकी काय मला म्हणायचं नाही. काही दिवसात परत याच विषयावर आपण वेगळ्या पद्धतीनं चर्चा करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.